नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तोरसेकर एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. काल परवाच बातमी वाचली. खरं म्हणजे ही बातमी खूप लवकर यायला पाहिजे होती, परंतु ती नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तोरसेकर एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. खरं सांगायचं झालं तर हा व्हिडिओ आज मी तेरा मे ला करते आहे आणि हा खरं म्हणजे ह्याच्या अगोदर करायला पाहिजे होता. याचं कारण असं की मला माझ्यापर्यंत ही बातमी यायलाच मुळात वेळ लागला. ही बातमी आपल्यापर्यंत आली नाही कारण त्याला पुरेशी प्रसिद्धी देण्यात आलेली नाही. कोण देतं प्रसिद्धी? तर ते लिबरल मीडिया जो आहे त्याच्यामधून तुम्हाला ही बातमी खूप मोठ्या प्रमाणावर झळकलेली बघायला मिळालेली नसेल. आपल्यापर्यंत काय आलं होतं आठवत आहे? पाच मे रोजी वडेट्टीवार यांनी आमच्या मतदारसंघात, जिथे मी मतदान करणार आहे त्या मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार म्हणून उभे राहिलेले उज्ज्वल निकम आहेत, त्या उज्ज्वल निकम यांच्यावरती इतकी आगपाखड केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हेमंत करकरेंना जी गोळी लागली ती कसाबची गोळी नव्हती, त्याच्या साथीदाराची गोळी नव्हती, तर संघाशी आपुलकी बाळगणाऱ्या एका इन्स्पेक्टरच्या पिस्तुलामधून गोळी झाडण्यात आली आणि करकरे यांचा मृत्यू झाला. आणि ह्याचा जो पुरावा आहे तो पुरावा उज्ज्वल निकम यांनी दडवून ठेवला, असा भयानक आरोप वडेट्टीवारांनी केलेला होता तो पाच मे रोजी. त्याच्यानंतर मी त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ केलेला होता की अचानक वडेट्टीवारांना उपरती कशी झाली म्हणून सर्वांना प्रश्न पडलेला होता. काही लोकांनी त्याचं जे संयोग आहे तो वेगवेगळ्या गोष्टींशी जोडायचा प्रयत्न केला की नेमक्या त्याच दिवशी म्हणजे पाच नंतर सात मेला जी मतदानाची फेरी होती त्याच्यामध्ये मतदान फिरवण्याचा प्रयत्न करावा म्हणून वडेट्टीवारांनी कोणाला तरी झुकतं माप दिलेलं आहे वगैरे वगैरे असे बऱ्याच गोष्टी झाल्या. वडेट्टीवारांनी स्वतःच्या निवेदनामधून कुठेही अंग झड झटकून टाकलेलं नाही. उलट आपण हे जे विधान केलं ते मुश्रीफ यांच्या पुस्तकावरून केलं. हू किल्ड करकरे हे पुस्तक जे आहे त्या पुस्तकामध्ये जे आरोप केलेले आहेत तेच मी बोलून दाखवले, असं वर आणखी स्पष्टीकरण सुद्धा वडेट्टीवारांनी दिलं. हे सगळं तुम्हाला आठवत असेल. आणि मग त्याच्यावर प्रतिक्रिया देताना उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी पाकिस्तानचा अजेंडा जो आहे तो अजेंडा काँग्रेस कसा पुढे ढकलते आहे ह्याच्यावरती व्यवस्थित त्यांचा खरपूस समाचार घेतला. ह्या सगळ्या गोष्टींचा मी अजूनही विचार करत होते की वडेट्टीवारांना अचानक ही सगळी स्फूर्ती आली कुठून.
खरं सांगायचं झालं तर ह्याच्याबद्दल आजपर्यंत हा तर्क मलाही माहिती नव्हता अर्थात, परंतु ही बातमी वाचली आणि माझ्या लक्षात आलं की कदाचित हे सगळं जे लिंकेज आहे, हे लिंकेज तिकडे जो पाकिस्तानमधून भडीमार चाललेला आहे भारतीय निवडणुकांमध्ये आणि त्याचे जे अनेक हेतू असू शकतात त्यातला हा एक महत्वाचा हेतू असावा, तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ मित्रांनो बनवते आहे. सात मे रोजी, लक्षात घ्या, सात मे दोन हजार चोवीस रोजी कर्नल पुरोहित यांनी ट्रायल कोर्टासमोर आपलं एक स्टेटमेंट फाईल केलं त्यांच्या वकिलामार्फत आणि ह्या स्टेटमेंटमध्ये अतिशय महत्वाचे गौप्यस्फोट करण्यात आलेले आहेत. कदाचित वडेट्टीवारांना अशा प्रकारे सात मे रोजी असं स्टेटमेंट फाईल होणार आहे ह्याची पूर्वकल्पना होती का काय मला कल्पना नाही. आणि पाकिस्तानमधून जो काही भडीमार चाललेला आहे भारतीय निवडणुकांबद्दलचा, त्याचंही ओरिजिन जे आहे, मूळ स्रोत जो आहे तो या पुरोहितांच्या स्टेटमेंटशी जोडता येतो का, हा एक गहन प्रश्न माझ्यासमोर उभा राहिलेला आहे. या स्टेटमेंटमध्ये कर्नल पुरोहितांनी संपूर्ण आपल्या अटकेचा जो एकंदरीत सिक्वेन्स आहे, कोणत्या क्रमाने घटना घडत गेल्या त्याचं सविस्तर वर्णन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की श्रीवास्तव या आर्मी मधल्याच एका ऑफिसरनी मला महाराष्ट्र पोलिसांच्या ताब्यात दिलं, त्यांनी अशा प्रकारे मला तिथे नेलं की जिथे माझा ताबा या पोलिसांनी घेतला. अठ्ठावीस की एकोणतीस ऑक्टोबर रोजी आपल्याला ताब्यात घेऊन सुद्धा तीन ते चार नोव्हेंबर पर्यंत आपल्या हातामध्ये पुरोहित आहेत हे पोलिसांनी उघड केलेलं नव्हतं. खरं सांगायचं झालं तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला ताब्यात घेता त्याला चोवीस तासाच्या आत मॅजिस्ट्रेटच्या समोर हजर करावा लागतो, परंतु तेही झालं नाही. मला फसवून एका खंडाळ्याच्या बंगल्यामध्ये नेण्यात आलं आणि तिथे तत्कालीन ठाण्याचे जे पोलीस प्रमुख होते परमबीर सिंग आणि दुसरे म्हणजे हेमंत करकरे जे एटीएस चे प्रमुख होते, या दोघांनी माझी चौकशी करायचा. या चौकशी ही चौकशी काय साधी चौकशी नसते मित्रांनो, आपल्याला माहिती आहे पुरोहितांचा छळ केला गेला. तिथे त्यांच्या सोबत आलेले जे सहा कॉन्स्टेबल होते त्यांनी पुरोहितांना बांधून ठेवलं आणि त्यांना अक्षरशः गुरासारखी मारहाण करण्यात आली. मारहाण इतकी झाली की त्यांचा गुडघा मोडला, त्यांना चालता येईन असं झालं. आणि इतका सगळा जो छळ आहे तो छळ नेमका मालेगाव बॉम्बस्फोट जो झाला त्याचा सगळा घटनाक्रम सांगा इतकंच नव्हे तर पुरोहितांनी सर्वात महत्वाचा आरोप केलेला आहे की करकरे मला वारंवार विचारत होते ती जी बाब आहे ती माझ्या सोर्सेस बद्दल. सगळ्यांना माहिती आहे की कर्नल पुरोहित हे मिलिटरी इंटेलिजन्स युनिट मधले अधिकारी होते. कुठलीही गुप्तचर संस्था जी असेल, मग ती भारताची इंटेलिजन्स ब्युरो असेल किंवा रॉ म्हणजे रिसर्च अँड अनालिसिस विंग असेल, मिलिटरी इंटेलिजन्स असेल किंवा अन्य ज्या इंटेलिजन्स एजन्सीज असतात, या सर्वांवरती एक बंधन असतं मित्रांनो. आणि ते बंधन असं असतं की त्यांच्यापर्यंत गुप्त माहिती पुरवण्यासाठी ते वेगवेगळ्या पद्धतीचे हस्तक तयार करतात. ही हस्तक मंडळी जी आहेत ती थेट पर्यंत तिथे ज्या व्यक्तीच्या संपर्कात जायचं असतं तिथपर्यंत पोहोचतात, तिथून माहिती गोळा करतात आणि ही माहिती एजन्सीपर्यंत पोहोचवली जाते. ह्या सर्वांमध्ये अनेकदा हे जे इंटेलिजन्सचे अधिकारी असतात ते स्वतः सुद्धा जातीने हजर असतात आणि मग अशा प्रकारे आपल्याला माहिती मिळवण्यासाठी कोण मदत करतो आहे हे ते लपवून ठेवत असतात. कारण त्यांची जर का ओळख शत्रू देशाला सुगावा जरी लागला तरी असा हस्तक जो आहे तो एलिमिनेट केला जातो, त्याचा थेट खून केला जातो. कारण तो हस्तक नसेल तर अशी माहिती गुप्तचर यंत्रणांना मिळू शकत नाही. तेव्हा पाकिस्तानच्या काय कारवाया चाललेल्या आहेत, I S आयच्या कारवाया काय चाललेल्या आहेत, ह्याच्याबद्दल माझ्याकडे जी काही माहिती होती ती माहिती ही एटीएस प्रमुखांना देण्यासाठी म्हणून माझ्यावरती दबाव आणला जात होता. परंतु कुठलाही गुप्तचर अधिकारी जो आहे तो आपल्या तोंडाने अशी माहिती दुसऱ्यांना देत नाही. लक्षात घ्या मित्रांनो की अशा पद्धतीचा जो छळ आहे, इंटेलिजन्स अधिकारी जो असतो त्या अधिकाऱ्याला ट्रेनिंग सुद्धा दिलेलं असतं की तुमच्याकडची जी माहिती आहे, तुमचे सोर्सेस आहेत कसे दडवावेत, शत्रूच्या हातामध्ये जर का तुम्ही तावडीमध्ये सापडलात तर तुमचं वर्तन कसं पाहिजे, किती तुम्ही रिव्हील करा माहिती, कुठली माहिती गुप्त ठेवा, कुठली ठेवू नका, या सर्वांचा एक त्याचं त्यांना प्रशिक्षण सुद्धा दिलं जातं मित्रांनो. आणि मग असा प्रशिक्षित असलेला हा जो एक सिनियर अधिकारी होता कर्नल पुरोहित, यांचा छळ झाला, शारीरिक छळ झाला, मानसिक छळ झाला, तर तो ही सगळी माहिती आपल्याला देईल या हेतूनी त्यांचा छळ करण्यात आला. आणि तो छळ करण्यामध्ये त्या चौकशीमध्ये सहभागी होते ते हेमंत करकरे होते आणि ते परमवीर सिंग होते. ते हेमंत करकरे होते आणि ते परमवीर सिंग होते असं स्टेटमेंट कर्नल पुरोहित यांनी ट्रायल कोर्टासमोर सादर केलेलं आहे.
कर्नल पुरोहित पुढे असं म्हणतात की या सगळ्या तपासानंतर मी काही बोलत नाही म्हटल्यानंतर माझाच मुळात काटा काढण्याचा निर्णय झालेला होता आणि त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, तुझी चौकशी संपलेली आहे, तू या बंगल्यामधून निघून जा म्हणून. मी तिथून निघून गेलो असतो, त्या बंगल्यामधून मी बाहेर पडलो असतो, तर माझ्याकडे कोणताही संरक्षणाचा मार्ग नव्हता, कोणताही नव्हता. तेव्हा मी त्यांना सांगितलं की मला इथून निघायचं असेल तर माझ्यासाठी गाडी बोलवा, माझी गाडी म्हणजे सैन्याची गाडी येईल, त्याच्यामध्ये बसून मी जाईन. त्यासाठी त्यांनी नकार दिला. कोणताही ट्रान्सपोर्ट अरेंज केला नाही. म्हणजे लष्कराची गाडी सोडा, साधी खाजगी गाडी सुद्धा तिथपर्यंत येऊ शकली नाही. कारण अशी गाडी आली असती तर त्या अधिकाऱ्यांना माहिती आहे की आपण नको ते दुवे निर्माण करून ठेवू, आणि म्हणून त्यांनी अशा प्रकारे गाडी देण्याचं पुरोहितांना नाकारलं. परंतु पुरोहित म्हणाले की मी मला निघून जा सांगितल्यानंतर मी माझ्या सामानाची आवरावर करण्यासाठी म्हणून गेलो, परंतु तिथे असलेल्या एका व्यक्तीने मला येऊन सांगितलं की तुम्हाला मारण्याचा कट रचला गेलेला आहे, तुम्हाला मारण्याचा कट रचला गेलेला आहे आणि तुम्ही निशस्त्र असताना इथून जर का बाहेर पडलात तर तुमच्यावरती मागून गोळ्या झाडल्या जातील आणि तुमचा नायनाट होईल. कारण त्यांना पुरावे नष्ट करायचे होते. आणि मग अशा तऱ्हेने आपल्याला अशा पद्धतीने नायनाट, आपल्याला ठार मारण्याचा कट आहे ऐकल्यानंतर पुरोहितांनी दमदारपणे तिथून निघण्याचं नाकारलं. त्याच्यानंतर महाराष्ट्र पोलिसांना गत्यंतर नाही म्हणून त्यांना मॅजिस्ट्रेट समोर हजर करावं लागलं. ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. ही सगळी गोष्ट सांगत असताना कर्नल पुरोहित यांनी एक अजून मोठा गौप्यस्फोट केलेला आहे आणि त्या गौप्यस्फोटानुसार ते असं म्हणतात की माझ्यावरती दबाव होता की तत्कालीन खासदार म्हणून भाजपचे जे योगी आदित्यनाथ आहेत त्यांचं नाव याच्यामध्ये घे, मालेगाव खटल्यामध्ये तुझा जो सहभाग आहे तो मान्य कर आणि तुला योगी आदित्यनाथ यांनी मदत केली असं आम्हाला लिहून दे, त्यानंतर तुझी सुटका होईल. परंतु मी आदित्यनाथ यांचं नाव घेण्याचं नाकारलं. कर्नल पुरोहित यांनी केवळ आपले जे सोर्सेस आहेत त्यांच्यापर्यंत माहिती पुरवणारे त्यांचे हस्तक, त्यांचे मदतनीस ह्यांचंच संरक्षण केलं असं नाही, तर योगी आदित्यनाथ यांचं सुद्धा संरक्षण केलं. मित्रांनो, अशा प्रकारे योगी आदित्यनाथ यांचं नाव गोवण्याचा जो प्रयत्न आहे आणि शारीरिक छळ करून एका भारतीय सैन्यामधल्या कर्नलचा शारीरिक छळ करावा आणि त्याच्यात कोण सहभागी होतं, नावं कोणाची घेतली गेलेली आहे, कल्पना येत नाही मला मित्रांनो. मला इतकी प्रचंड चीड आहे माझ्या मनामध्ये या सगळ्या गोष्टींबद्दल. त्या पुरोहितांचे कसे आभार मानावे ते मला कळत नाही. काय झालेलं, काय सहन केलं असेल माणसाने, कल्पना करा तुम्ही, कल्पना करा फक्त. अशाच प्रकारे असीमानंद यांना सुद्धा अडकवण्यात नव्हतं का आलेलं? असीमानंद यांच्यावरती कुठले आरोप केले गेले, कुठले आरोप केले गेले आठवत असेल तुम्हाला. आणि ज्या आंतरराष्ट्रीय म्हणजे इंटरपोल कडून जे मेसेज आलेले होते, अमेरिकेकडून मेसेज आलेले होते, आणि तो जो ट्रेन मधला जो हल्ला आहे तो कोणी घडवला त्याची नावं त्याप्रमाणे कोर्टामध्ये सुद्धा ती सबमिट झालेली होती. परंतु त्या सगळ्यावर बोळा फिरवून ह्या सगळ्यामध्ये हात असीमानंदांचा होता अशा त्यांना धमकावण्या देण्यात आल्या मित्रांनो, आणि त्यानुसार त्यांना तुरुंगात टाकलं गेलं होतं. हे सगळं कशासाठी, तर हिंदू दहशतवाद सिद्ध करण्यासाठी. आणि हा हिंदू दहशतवाद कोण बोललं, कोण बोललं पहिल्यांदा? ऑगस्ट दोन हजार आठ मध्ये कोकणामध्ये एक जी राष्ट्रवादीची सभा भरलेली होती त्याच्यामध्ये खुद्द शरद पवार यांनी असा आरोप केला की प्रत्येक वेळी बॉम्बस्फोट झाला की मुस्लिमांनी तो केला असं गृहीत धरू नका, हिंदू दहशतवाद्यांचा सुद्धा छडा लावा. ह्या भाषणानंतर ही सगळी दिशा फिरली आणि त्यानंतर आपल्याला ऑक्टोबरमध्ये पकडण्यात आलं. सप्टेंबर पासून हा सगळा जो उद्योग आहे तो सुरू झाला. हे मित्रांनो, ही सर्व गोष्टी ज्या आहेत या नोंद करण्यासारख्या आहेत. आपल्याला माहिती आहे केवळ असीमानंद नाही तर साध्वी प्रज्ञाला सुद्धा याच प्रकरणामध्ये गुंतवलं गेलेलं होतं. अशा प्रकारे जे हिंदू समाज ज्या साधू संतांना परमपवित्र मानतो आणि ज्यांच्या कर्तृत्वाबद्दल त्यांच्या मनामध्ये कुठलीही शंका नव्हती त्यांच्यासाठी म्हणून हे सगळं करायचं, हे घडवून आणायचं, हा देश कोणाच्या आदेशावर चालत होता मित्रांनो? ते दिल्लीचे आदेश होते का रावळपिंडीमधून आदेश निघत होते? कल्पना करवत नाही, कल्पना करवत नाही. आणि मग पाच मे रोजी आरोप करणाऱ्या वडेट्टीवारांना सात मे रोजी कर्नल पुरोहित असं शपथपत्र देणार आहेत कोर्टासमोर. शपथपत्र नव्हे, त्यांचं स्टेटमेंट देणार आहेत. ह्याची पूर्वकल्पना होती का अशी एक शंका माझ्या मनामध्ये आलेली आहे. आणि जर का असं होत असेल तर ह्या सगळ्या सूत्रांची पकड तुमच्या सर्व व्यवस्थेवरती किती घट्ट आहे हे तुम्हाला कळायला पाहिजे. हे घट्ट कोर्टामधून खटले चालवले जातात आणि त्याच्यामध्ये किती पळवाटा असतात ह्याची कल्पना येईल मित्रांनो तुम्हाला. हे फार मोठं षडयंत्र असतं आणि हे जे षडयंत्र आहे, तुम्हाला वाटत असेल की मोदी दहा वर्ष सत्तेत राहिले, मोदी दहा वर्ष सत्तेत राहिले म्हणून हे सगळं मोडून पडलं असेल, तर तसं झालेलं नाही, तसं झालेलं नाही. ते मोडून काढण्यासाठी आणखी कालावधीची गरज आहे आणि ही जर का गरज तुम्हाला आणि मला जाणवत असेल तर त्या दृष्टीने मतदान करणं हे आपलं प्राथमिक कर्तव्य ठरतं. आपण आपलं कर्तव्य केलं तर मोदी पुढचं कर्तव्य त्यांचं करू शकतील, ही जाणीव कायम मनात ठेवा. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा. अत्यंत महत्वाचा व्हिडिओ आहे हा. व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केलात तर त्याचा प्रसार होईल, त्याचा विस्तार होईल. चॅनेलला सबस्क्राईब करा तर नवीन माणसं या चॅनेल पर्यंत आकर्षित होतील. आणि तुमचं जे सहकार्य आहे हे सहकार्य माझ्यासाठी असंच असू द्या. आजच्या घडीला तुम्हा सर्वांना विनंती करते आहे, कर्नल पुरोहितांनी केलेला जो त्याग आहे त्या त्यागासाठी म्हणून आपण ही जी आपली ज्याला म्हणतो ना व्होट ऑफ thanks म्हणतात, ही जी आभार मानण्याची ही जी पद्धत आहे त्या आभारासाठी म्हणून हा व्हिडिओ करते आहे. त्या माणसांनी जे काही गमावलं आयुष्यामध्ये ते भरून निघणार नाहीये, परंतु एक छोटंसं एवढं काम आपण करू शकतो. त्यांची ही कहाणी आहे ना, ती घरोघरी जरूर पोहोचवा. धन्यवाद.